भाऊ रुपाली ते ते का हो। रुपाली चाकणकर यांनी पत्रकार घेऊन आपल्या जवाईवरती अनेक आरोप लावलेले का रुपाली चाकणकरांनी जे आरोप आता लावलेले आहे ते आरोप अशा रीतीनं लावले आहे की जसं काही पोलिसांची चौकशी रुपाला तेच करत आहे म्हणजे आता पोलीस अधिकारी झालेले आहेत त्याच चौकशी अधिकारी आहेत तपास अधिकारी त्याच अशी माहिती देत आहेत वास्तविक जी त्यांनी माहिती दिली ते पोलिसांनी द्यायला पाहिजे अशा स्वरूपाचे गंभीर स्वरूपाची माहिती एखाद्या महिला आयोगाचे अध्यक्ष जे राजकीय पक्षाचे कार्यकर्ता आहे आणि रुपालीता चेकाळल्या का कारण रुपा लितायची आणि रोहिणीतायचे किती मैत्रीपूर्वक संबंध आहे हे तुम्हाला माहिती आहे आणि त्यामुळे रुपालिता एवढं चेकाळून बोलत आहे पण त्यांनी सत्य बोला ते बोलावं त्याच्याबद्दल लोमत असण्याचं कारणच नाही आहे पण या संदर्भामध्ये मी जावयाचं समर्थन करणार नाही माझी एवढीच मागणी आहे की पोलिसांनी याची चौकशी केल्यापेक्षा आता आता पोलीस करतायत एस आय टी बी टी कशाला करता चौकशी एस आय टी तुमच्या अंडर आहे खरं केंद्र सरकारच्या अंडरची एखादी निस्पूर संस्था वेळ सी बी आय वगैरे सरकारनं चौकशी करा नाही लांबलारं प्रकरण जर असे आहे तर एस आय टी नाही करू शकत त्याच संदर्भामध्ये त्यामुळे सी बी आयकडे चौकशी करा पण या संदर्भामध्ये पोलिसांनी सांगावं की या महिलेची तक्रार आली या मुलीची तक्रार आली आणि ह्याच्यात आहे हे आत्ता जे माहिती देत आहे हे प्रायव्हेट आहे माझं प्रायव्हेट लाईफ आहे या प्रायव्हेट लाईफमध्ये तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही आहे तुम्हाला जर आणखी काही सांगायचं असेल तर गुन्हा दाखल केला पाहिजे गुन्हा दाखल करून त्याला रिसर कायदेसर काय मी म्हणणार आहे की असं केलं असेल समाजाला हे अत्यंत घातक आहे तो माझा जावई असो का कोणी असो त्याला फाशी दिली पाहिजे त्याला दुसरी शिक्षा असता कामानं अशी माझी मागणी राहणार आहे पण जे बदनाम करण्यासाठी जे सुरू असतं चित्रातईंच्या माध्यमातून जे आहे ते योग्य नाही आहे पोलिसांनी उद्या पत्रकार परिषद घ्यावी त्यातली रिटेल माहिती हेच जे आहे त्यांच्याजवळ पुरावे असतील कोणाची तक्रार असेल तर कोणाची तक्रार असेल तर नाहीतर माझ्या प्रायव्हेट लाईफमध्ये सांगण्याचा तुम्हाला अधिकार नाही आहे हो त्यांनी असं पण सांगितलेलं आहे त्यांच्या मोबाईलमध्ये काही व्हिडिओज फोटो वगैरे मिळालेले आहेत परंतु त्यांनी मीडियासमोर आणले नाही फक्त त्यांनी मीडियासमोर सांगितलं की असं असं त्यांच्या गुगल ड्राईव्हमध्ये भेटले नाही मिळाले असतील नाही मिळाले असेल का चित्र या काय नाव या बाईचं रुपाले त्याला कसं काय माहिती आहे रुपाल येते असेल ना नसायचा का संबंध तर असेलही पण मग या रुपाल येताना काय माहिती आहे तर पोलिसांनी सांगावं ना पोलिसांनी दिस सर गुन्हा दाखल करून सांगावं असं नाही खूप वारंवार असू शकतात माझ्या तुमचे अनेक फोटो असू शकतात ते माझं प्रायव्हेट लाईफ आहे गुन्हा जोपर्यंत माझ्यावर दाखल होत नाही जोपर्यंत माझ्याविषयी तक्रार दाखल होत नाही तोपर्यंत रुपा लेता येईल असं का पोलिसांना याच्यावर बोलण्याचा अधिकार नाही आहे तर तो चौकशीमध्ये दोषी आढळला तर फाशी लावला पाहिजे त्याला योग्य ते कायदेशीर शिक्षा झाली पाहिजे मरेपर्यंतच्या शिक्षा अशा लोकांना त्याच्या समाजामध्ये अशा स्वरूपाचं दुष्कृत्य करतील मी जावायचं समर्थन करणारा नाही परंतु वाह्या रूपांलेताई अशा स्वरूपाचे होतो पोलिसांनी पण करू नये पोलिसांनी यावं गुन्हा नोंद करावा पुण्या महिलेची तक्रार असेल तर ते सांगावं यामध्ये सगळं पहिल्या दिवसपासून पाहतो तर संशयाचं वातावरण आहे ताईंना मी सांगेल की जरा लोढा प्रकरणामध्ये लक्ष घाला कारण नाशिकच्या रेव प्रकरणामध्ये जे बहात्तर अधिकारी अडकले त्याच्यामध्ये लक्ष घाला तर राधाकृष्ण विखे पाटलांनी सुद्धा म्हटले की चौकशी करा साताऱ्याची जे मला माहिती मिळाली दोन माजी मंत्री वगैरे कोणी माजी मंत्र्याचा का पुरवठा काय जे असेल अजून आधी करून त्याच्याकडे जर ताईंनी लक्ष घालावं हे जे महाराष्ट्रात प्रकरण घालतात ना ताई महिलांवर त्याच्या याच्याकडे लक्ष घाला ना दुसऱ्याच दिवशी लगेच हगवाने प्रकरणात गेले असतात मला बरं वाटलं असतं ना अनेक प्रकरणात तिथं पोहोचत नाही बीडला पोहोचत नाही तिथं जायची ताकद नाही हिंमत नाही रु, तर, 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 कौन या ठिकाणी बाकी आले रो रोहिणीतही तयार म्हणून रुपालीतही आल्या पण चौकशी करा ही प्रकरण सी बी आयकडे दिलं पाहिजे जर असं असेल तर खरं असेल तर गंभीर असेल तर दिलंच पाहिजे सोडता नये याच्यात कोण कोण आहे ते शोधलं पाहिजे जे असतील त्यांना फाशी दिली पाहिजे परंतु निव्वळ पुरावे अभ्याव बदलत राहतं ते योग्य होणार नाही सर्व बाजूंनी याची चौकशी करा मग पोलिस ज्या अँगलनी तपास करत आहे या प्रकरणांमध्ये तुम्हाला पोलिसांवरचा विश्वास आहे का पोलिसांना मुळामध्ये हे प्रकरण जे आहे हे प्रकरण ड्रगच्या संदर्भामधलं आहे पोलिसांनी ड्रगच्या संदर्भामध्ये चौकशी करावी ना याच्यात दोषी आहे का रेव पार्टी आहे का यानं ड्रग घेतलेला आहे का ड्रग पाळलेले आहे का मग हा खरं का आधी गुन्हेगार होता का सर्व पोलिसांनी न्यायालयामध्ये हे सगळं नाकारलेलं आहे न्यायालयात सांगितलं की रेव पार्टी नव्हती हा संदर्भ याच्यावर कोणताही गुन्हा दाखल नाही आहे यात प्रांजल खेवरकरच्या संदर्भामध्ये पोलिसांनी सांगितलं आहे ना ड्रग्स सहन केलेलं नाही आहे अजून आमच्याकडे रिपोर्ट आलेली नाही आहे याने बाळगलेलं नाही हे त्याच्यात दिसतं आहे म्हणजे सगळं तर सत्यच दिसतं आहे मग त्याच्याकडे चौकशी ना त्याच्या माध्यमातून हे आम्हाला मिळालं ते आम्हाला मिळालं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न आहे आणि असेल तर गुन्हा दाखल केला पाहिजे के चौकशी केली पाहिजे आणि पोलिसांनी जनतेसमोर मांडलं पाहिजे उलट भ्रम पद निर्माण करण्यात असल्याच्या सत्या त्या मांडलं पाहिजे आणि सत्याची चौकशी झालीच पाहिजे गुन्हा असेल तर सक्षा झाली पाहिजे चला